अकोले शहरातील अगस्ती विद्यालयामध्ये आज शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे ढोल ताशे बँड वाजवत नाचत गाजत स्वागत करण्यात आलंय. प्रवेशद्वारापासूनच विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सतीश नाईकवाडी, शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी धुमाळ, शिक्षक घनश्याम माने, संजय पवार आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
अगस्त्य ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये एकोणावीसशे सहासष्ट ला अगस्ती एज्युकेशन सोसायटीचं अगस्ती विद्यालय अकोले हे स्वर्गीय गुरुवारे बहानायकोडी सर यांनी सुरू केलं. सुरुवातीला सहासष्ट विद्यार्थ्यांवर सुरू झालेले विद्यालय आज या विद्यालयाचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. विद्यालयाचे निकाल आहेत सुरुवातीपासूनचे, हे अतिशय चांगले आहेत, उत्कृष्ट पद्धतीचे निकाल लागलेले आहेत. त्याचबरोबर अकोले तालुक्यामध्ये दहावीच्या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी येतात त्यामध्ये अगस्ती एज्युकेशन सोसायटीचेच विद्यार्थी पहिल्या तीन ते पाच क्रमांकापर्यंत असतात. शिष्यवृत्ती पाचवी आठवी या परीक्षेचा निकाल सुद्धा चांगला लागलेला आहे. पाचवी आठवी दोन्ही मिळून पस्तीस विद्यार्थी शिष्यवृत्तीमध्ये पास झालेले आहेत, पात्र ठरलेले आहेत. आज ज्या विद्यार्थ्यांनी पाचवी ते दहावी या वर्गामध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो.
विद्यालयामध्ये प्रवेशोत्सव मोठ्या दिमाखदार पद्धतीने साजरा करण्यात आला. नवीन पालकांनी जो आमच्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला कोणत्या प्रकारचं गालबोट आम्ही लागू देणार नाही अशी ग्वाही देतो. त्याचबरोबर विद्यालयाचा एकंदरीत निकाल पाहता तालुक्यात आलेले पहिले विद्यार्थी विद्यालयाचे या संस्थेतीलच आहेत. बाबांनी जो वारसा घालून दिलेला आहे तो वारसा सतत कायम पुढे नेण्याचा आम्ही सातत्याने आमचे सर्व शिक्षक बांधव भगिनी प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर पालकांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे मोठ्या संख्येने, तो विश्वास, त्या विश्वासाला पात्र ठरण्यास आम्ही प्रयत्नशील राहूत आणि राहणार पण आहोत, त्यात तीळ मात्रही शंका नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कृष्णा गणेश महाले. मी पहिले पानसरवाडी शाळेत होतो. आता माझे ऍडमिशन या अगस्ती विद्यालयामध्ये झालेलं आहे. या अगस्ती विद्यालय या शाळेत येऊन मला खूप आनंद झाला. या या यांनी मला स्वीट स्वीट ते दिले, ढोल वाजवून आमचं स्वागत केलं. आम्हाला खूप खूप आनंद झाला. आम्ही भविष्यात या अगस्ती अम, विद्यालय अकोले या शाळेचं नाव आम्ही आयुष्यात खूप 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 मोठं करू. धन्यवाद.
अगस्त्य ऋषींच्या.